नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज नऊ मे दोन हजार चोवीस गुरुवार. पाहूयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे पूर्णा, आवक आहे एकशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड, आवक आहे दोन हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक आहे सत्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत, आवक आहे एक हजार पाचशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर, आवक आहे एकशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, आवक आहे तीन हजार एकशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड, आवक आहे चार हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा, आवक आहे दोन हजार एकशे बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार एकशे ब्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार तीनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव, आवक आहे दोनशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार एकशे पंचवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.